या वर्षी आपण गणपती उत्सव सुरू होण्यापूर्वी जे आपले रेकॉर्डवरचे गुन्हे आहेत, ज्यांच्यावरती 2 किंवा 2 पेक्षा जास्त गुन्हे आहेत, अशा लोकांना या ठिकाणी आपण 144(2) प्रमाणे यांचं त्यांना हद्दपार करण्याचा या ठिकाणी प्रस्ताव जवळजवळ 50 लोकांवरती आपण ते प्रस्ताव पाठवलेले आहेत. तसेच ज्या आरोपींवर गंभीर गुन्हे आहेत त्या आरोपींवर देखील या ठिकाणी आपण प्रतिबंधक कारवाई करून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याच्यातनं या गणपती मंडळांच्या वेळेस कोणतीही दुर्घटना होणार नाही किंवा कुठलाही बाबा आक्षेपार्ह काम होणार नाही, या अनुषंगाने आपण त्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई केलेली आहे.
पोलीस परिक्षेत्रामध्ये आपण आजगाव पोलीस स्टेशन परिक्षेत्रामध्ये येणाऱ्या गावांमध्ये कशा प्रकारचा पोलीस बंदोबस्त असेल?
आपण प्रत्येक मंडळाला एक पोलीस अंमलदार किंवा अधिकारी, म्हणजे त्या त्या क्षेत्रामध्ये एक अधिकारी सुपरवायझर म्हणून दिलेला आहे. प्रत्येक पोलीस जे गणपती मंडळ आहे त्या ठिकाणी आपण एक आपला पोलीस अंमलदार ठिकाणी किंवा होमगार्ड आपण त्या ठिकाणी देणार आहोत. तो त्या ठिकाणी मंडळाला दररोज भेटी देणार, त्यांच्या ठिकाणी आरतीला हजर राहणार, त्यांच्या कार्यक्रमाला हजर राहणार, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी नियोजन केलेलं आहे.
अनुचित प्रकार घडू नये यासाठी काय दक्षता घ्यावी?
आपण शक्यतो नागरिकांना आज आपण या ठिकाणी मिटिंग ठेवलेली आहे सगळ्या गणपती मंडळांची, तर कोणत्याही ठिकाणी छेडछाड वगैरे होणार नाही यासाठी आपण काय सूचना दिलेल्या आहेत. तसेच त्या ठिकाणी आपले पोलीस अंमलदार देखील ठेवलेले आहेत आणि सध्या बिबट्यांचा वावर जास्त आहे, त्यामुळं नागरिकांनी बाबा संध्याकाळच्या वेळेला कार्यक्रम आपले जे आहेत ते वेळेत बंद करावेत आणि कुठलाही व्यक्ती किंवा महिला असतील, लहान मुलं असतील, एकटे दुकटे घरी जाणार नाही, त्यांनी योग्य ती काळजी घ्यावी यासाठी आपण या ठिकाणी सूचनापत्र बनवून घेतलेले आहेत, पाम्पलेट्स बनवलेले आहेत, तर त्या देखील आपण या ठिकाणी फ्लॅश करणार आहोत. प्रत्येक मंडळांना आपण काही लेखी सूचनांचं या ठिकाणी आपण त्यांना देणार आहोत, त्यांना नोटीस देणार आहोत, जेणेकरून त्या नोटीसमध्ये ज्या सूचना दिल्या त्यांचं तंतोतंत पालन करावं अशा हिशोबाने आपण नियोजन केलेलं आहे.
गणेशोत्सव काळामध्ये मोठ्या प्रमाणात छोटे मोठे कार्यक्रम घेतले जातात. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावकरी किंवा शेतामध्ये राहणारे लोक गावात ज्या ठिकाणी मंडळ आहे त्या ठिकाणी येत असतात. चोरीच्या घटना सुद्धा मोठ्या प्रमाणात घडतात. अशा वेळी तुम्ही ग्राम सुरक्षा दल आहे किंवा पोलीस पाटील यांचा कशा प्रकारे वापर करून घेणार किंवा कशा सूचना आहेत?
आज आपण या ठिकाणी ग्राम सुरक्षा दल पोलीस पाटलांची मिटिंग ठेवलेली आहे आणि त्यांना या ठिकाणी प्रत्येक मंडळाला ज्यावेळेस आपण भेट देणार त्यावेळेस त्या मंडळाला देखील आपण प्रत्यक्ष जाऊन सूचना देणार आहोत की बाबा आपल्या या गणपतीच्या कालावधीमध्ये तुम्ही मौल्यवान दागिने घरामध्ये ठेवू नये, मौल्यवान वस्तू असतील, पैसे असतील तर तुम्ही घरामध्ये ठेवू नये, आपल्या सुरक्षित लॉकरच्या ठिकाणी ठेवा. ज्या ज्या दिवशी आपल्याला ते लागणार असतील गौरी गणपतीच्या दिवशी, तर त्या दिवशी आपण ते बाहेर काढावेत आणि नंतर आपण बाबा ते पुन्हा सुरक्षित ठिकाणी लॉकरमध्ये ठेवा अशा प्रकारे. तसेच आपण या ठिकाणी पोलीस पाटील आपण या ठिकाणी टर्न लावलेले आहेत आता पोलीस पाटलांचे, की ते आपल्या पोलीस गाडीमध्ये ते स्वतः पेट्रोलिंग करतील. त्याचबरोबर ज्या पोलीस पाटलांचा टर्न गाडीमध्ये नसणार आहे, ते आपापल्या गावामधले दररोज 5 लोक बरोबर घेऊन ते आपलं गस्त करतील रात्रीच्या वेळेला. अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे.
मद्यपींकडनं जर गणपती काळात काही गोंधळ वगैरे निर्माण झाला तर त्याबाबत त्यांच्यावर काय कारवाई होणार?
आपण जर एखाद्या कुठलंही अंमली पदार्थाचं सेवन केलेल्या व्यक्तीने जर असा गोंधळ घातला तर त्याच्यावरती आपण जे मंडळ आहेत त्या मंडळाच्या मार्फत तक्रार घेऊन आपण कायदेशीर कारवाई करणार आहोत. अगर आपले पोलीस त्या ठिकाणी असतील तर आपल्या पोलिसांची तक्रार घेऊन आपण योग्य ती खबरदारी त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करणार आहोत.
सर, डीजे वाजवल्यावर न्यायालयाची बंदी असताना देखील मोठ्या प्रमाणात डीजेचा वापर होतो, या संदर्भात आपल्याकडून काय पाऊल?
डीजेच्या बाबतीत नारायणगाव शहरामध्ये वारुळवाडीमध्ये या ठिकाणी म्हणजे 100% डीजे गणपतीमध्ये वाजणार नाही याची आपण दखल घेतलेली. ग्रामीण भागात ज्या ठिकाणी वाजतोय त्यांना आजच आपण या ठिकाणी सगळ्यांना नोटीस काढलेली आहे. त्या ठिकाणी डीजेचे जे वाजवणारे ज्यांचे जे मालक आहेत त्यांचे या ठिकाणी मिटिंग लावलेले आहे. जर कुठं आपल्याला अशा प्रकारची तक्रार आली की डीजे वाजतोय तर आपण 100% त्यांच्यावरती कठोर कारवाई करणार आहोत.
सर, डीजे बरोबरच आता लेझर लाईटचं सुद्धा एक फॅड आलेलं आहे. लेझर लाईटच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी डोळ्यांचे प्रॉब्लेम, डोळ्यांना इजा झाल्याचे प्रकार आहेत.
बरोबर.
अशा वेळेला आपल्या भागात मोठ्या प्रमाणात लेझर लाईटचा वापर होतो, कशा पद्धतीने पाहता येतो?
नाही, 100% हे खूप चुकीची गोष्ट आहे. नागरिकांना आम्ही वारंवार या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन केलेलं आहे. काही लोक 100% ते त्रासलेले आहेत ह्या डीजेला, लेझरला, परंतु हे डीजे वाजला पाहिजे आणि लेझर वाजला पाहिजे म्हणून प्रयत्न करणारे पण त्यांना सपोर्ट, चुकीच्या गोष्टीला सपोर्ट करणाऱ्यांची पण संख्या भरपूर आहे. तर मी अशा व्यक्तींना या ठिकाणी आव्हान करेल की ही डीजे मुळे किंवा ह्या लाईटमुळे एखाद्याच्या डोळ्याचं नुकसान होऊ शकतं, डीजे मुळे एखादा हार्ट पेशंट असेल तर त्याला बाबा म्हणजे कोणत्याही प्रकारचं त्याचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. तर माझं त्या ठिकाणी जे अशा लोक डीजे वाजवण्यासाठी सपोर्ट करणाऱ्या लोकांना माझं आव्हान आहे की कृपा करून पोलीस जर त्या ठिकाणी कारवाईला केले तर तुम्ही त्या ठिकाणी त्या डीजे वाल्यांची बाजू घेऊ नका किंवा तो डीजे अजून साहेब 10 मिनिटं वाजू द्या, 5 मिनिटं वाजू द्या, अशा प्रकारचं तुम्ही कुठल्याही प्रकारची पोलिसांची हुज्जत घालू नका. पोलिसांना सहकार्य करावं एवढीच मी या ठिकाणी नागरिकांना आव्हान करतो.
गणेशोत्सव मंडळ आलं किंवा ते गाव आलं, ते गावातले कार्यकर्ते किंवा तिथले गणपती मंडळामधले जे काही सभासद असतील ते कुठल्या ना कुठल्या नेत्याचे चाहते असतात.
बरोबर.
समजा तुम्ही डीजे लावला, त्यांनी त्या नेत्याला फोन केला, त्या नेत्याचा तुम्हाला फोन आला, त्यावेळेस तुम्ही थांबणार का कारवाई करा?
नाही, 100% म्हणजे आमच्या शब्दाला किंमत दिली आणि त्यांनी जर या ठिकाणी डीजे वाजवला नाही तर आम्ही 100% त्यांना थोडंसं एक चान्स देऊ. परंतु जर त्यांच्यामध्ये अशा प्रकारची भूमिका असेल की आमचं बाबा कोणी आम्हाला काय बोलू शकत नाही, आम्ही वाजवणारच, तर 100% त्यांच्यावरती मी शब्द देतो की कठोर कारवाई होणार म्हणजे होणार. आमच्या वरिष्ठांनी याबाबत आम्हाला स्ट्रिक्ट सूचना दिलेल्या आहेत की जर समजा एखादा व्यक्ती बाबा त्याला वारंवार सूचना देऊन देखील तो त्या आदेशाचं पालन करत नसेल तर त्याला गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी. आणि या ठिकाणी आपण प्रत्येक मंडळांना आपल्या मार्फत आज या ठिकाणी आवाहन करतो की प्रत्येक मंडळाने या ठिकाणी आपण पोलीस स्टेशनची रीतसर परवानगी घेऊनच मग गणपती बसवावा. कारण बऱ्याच वेळा काय होतं की परमिशन न घेता या ठिकाणी गणपती बसवला जातो, पुन्हा त्या ठिकाणी काय दुर्घटना घडली, काय चुकीचा प्रकार घडला तर त्या ठिकाणी जे आयोजक आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल होतो की बिना बिना परमिशन ह्यांनी गणपती बसवला. त्यामुळे त्यांनी माझं आव्हान आहे आपल्या मार्फत त्यांना की त्यांनी बिना परमिशनचा गणपती बसवू नये आणि पोलीस स्टेशनची रीतसर परवानगी घेऊनच गणपती बसवावा. त्याचबरोबर आणखी काय माझ्या महत्वाच्या सूचना आहेत की आपल्याकडे या कार्यक्रम जो आहे याच्यामध्ये बऱ्याच वेळी महिला सहभागी होत असतात. मग अशा वेळेस मग ते महिलांसाठीच वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. महिला येताना जाताना बाबा त्यांची छेड काढली जाणार नाही, त्या कार्यक्रमांमध्ये त्यांना कोणी चुकीच्या प्रकारची वागणूक देणार नाही, ह्याची देखील मंडळांनी या ठिकाणी काळजी घ्यायची. यावेळेस माननीय पोलीस अधीक्षक साहेब आपले संदीप सिंह गिल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रमेशजी चोपडे साहेब आहेत, आमचे नवीन DYSP Shri Patil साहेब आहेत, यांनी या ठिकाणी नवीन एक संकल्पना मांडलेली आहे. जे गणपतीचे मंडळ 100 झाडं लावतील या गणपती उत्सवादरम्यान किंवा कमीत कमी एक 5 CCTV बसवतील गावाच्या भल्यासाठी, तर त्या मंडळांना साहेब स्वतः भेट देऊन त्या मंडळाची आरती घेण्याचा मान या ठिकाणी त्या स्वतः घेणार आहेत, स्वतः SP साहेब त्या ठिकाणी भेट देणार आहेत. तर मी आपल्या मार्फत ह्या चांगल्या कल्पना जी आहे मांडलेली आहे त्या चांगल्या कल्पनेचं सर्व गणपती मंडळाने या ठिकाणी ती कल्पना फॉलो करावी आणि आपल्या नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व गणपती कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने साजरे करता येतील आणि आपल्या इथे SP साहेब कसे जास्तीत जास्त मंडळांना भेटी देतील, आरती घेतील याचा सगळ्यांनी विचार करावा. त्याचबरोबर अजून एक माझी महत्वाची सूचना आहे की बरीचशी या ठिकाणी गणपती मंडळ आहेत तर त्यांनी देखावे साजरे करत असतात किंवा पोस्टर्स बॅनर्स लावत असतात. तर ते पोस्टर्स बॅनर्स लावताना कुठल्याही प्रकारचा विवादित किंवा ज्या त्यामुळे कायदा सुव्यवस्था निर्माण होईल असा कुठलाही आक्षेपार्ह बॅनर किंवा पोस्टर किंवा देखावा ते दाखवणार नाही, याची सर्वांनी या ठिकाणी काळजी घ्यायची. तसेच ज्या दिवशी आपली विसर्जन मिरवणूक असेल त्यावेळेस प्रत्येक मंडळ महिनाभर तयारी करत असतं. तर ज्याला त्याला वाटतं की मला जास्तीत जास्त मला ते ढोल ताशे वाजवण्याची संधी मिळाली पाहिजे, परंतु बाबा आपल्या पाठीमागं अजून समजा 30 मंडळांची मिरवणूक असेल तर आपल्या पाठीमागे 29 मंडळ आहेत आणि बाबा त्यांना पण संधी मिळाली पाहिजे. ह्या गोष्टीचा विचार करून आपण या ठिकाणी मागच्या वेळेस जसं आपण टायमर लावला होता छत्रपती शिवाजी महाराज चौकांमध्ये देखील आपण 10 मिनिटाचा प्रत्येकाला वेळ देणार आहे. त्याचबरोबर आपला पूर्ववेशीपाशी देखील आपण प्रत्येकाला 10 मिनिटाचा वेळ देणार. 10 मिनिटं झाल्यानंतर मी प्रत्येक मंडळाला आव्हान करतो की आपले 10 मिनिटं संपल्यानंतर आपण या ठिकाणी पुढे निघायचं आणि दुसऱ्या मंडळाला चान्स द्यायचा. त्याचबरोबर ज्यावेळेस आपली लाईन लागते, मागच्या वेळेस थोडासा गोंधळ झाला होता की जिथून आपल्या बस स्टँडच्या इथून ज्यावेळेस गणपती मंडळाची लाईन लागते त्यावेळेस बरेच माणसं मंडळ मध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात. तर माझं या ठिकाणी प्रत्येक मंडळांना आव्हान राहील की आपण कुठल्याही त्या लाईनमध्ये मध्ये घुसण्याच्या ऐवजी आपण बस स्टँडला विळखा घालून त्या लाईनमध्ये उभं राहावं, जेणेकरून बाबा म्हणजे जे अडचण जी होते, ट्रॅफिकची जी समस्या होते किंवा बाबा मध्ये घुसण्यावर जे वादविवाद होत आहेत ते होणार नाही. त्यामुळे यावेळेस देखील आम्ही फक्त त्या लाईनमध्ये लावण्यासाठी आमचा एक अधिकारी आणि 10 लोकांच्या आम्ही त्या ठिकाणी टीम लावलेली, मध्ये कुठलंही मंडळ घुसणार नाही. आणि त्याचबरोबर पोलिसांना या ठिकाणी इथनं मागं नारायणगावकरांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. म्हणजे पोलिसांच्या प्रत्येक आपण 12 वाजेपर्यंत प्रत्येक मिरवणूक जी आहे आपल्या तिथली ती व्यवस्थित शांततेत पार पाडण्यामध्ये आपल्याला आतापर्यंत यश आलं. यापुढे देखील तुम्ही असंच पोलिसांना सहकार्य करावं. पोलिसांना ज्यावेळेस तुम्हाला सांगेल की बाबा तुमची 10 मिनिटं झाले तुम्ही पुढे चाला, त्यावेळेस आमच्या शब्दाला किंमत द्यावी आणि आपण पुढे निघावं असे या ठिकाणी आम्ही आपल्या मार्फत नागरिकांना आवाहन करतो. तसेच जी गणपती मंडळ या ठिकाणी काही नाविन्यपूर्ण योजना राबवणार आहेत किंवा काहीतरी बाबा समाज उपयोगी काहीतरी उपक्रम राबवणार, त्यांना देखील नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने आपण त्यांना योग्य ते बक्षीस देणार आहोत. तर त्याचे देखील या ठिकाणी नागरिकांनी थोडीशी दखल घ्यावी असं मी या ठिकाणी नागरिकांना आवाहन करतो. आणि सर्वांना या ठिकाणी पुन्हा एकदा की आपलं जे मौल्यवान दागिने असतील, आपले जे पैसे असतील तर ते त्यांनी सुरक्षित ठिकाणी ठेवावं असं मी. आणि
साहेब, गणेशोत्सव काळामध्ये अनेक मंडळं आपले आपले कार्यक्रम घेत असतात. त्या कार्यक्रमांना रात्रीची किती वेळ आहे आणि आवाजाचे काय मर्यादा असणार?
या ठिकाणी आपण जे आता नोटीस देणार आहोत त्या नोटीसमध्ये प्रत्येक मंडळाला आवाजाच्या मर्यादेचं लिमिट ठरवून दिलेलं आहे, त्या आवाजाच्या मर्यादेचं प्रत्येकाने पालन करावं. त्याचबरोबर आपल्या वेळेचं संध्याकाळी प्रत्येक गणपती मंडळाला आपण संध्याकाळी 10 वाजेपर्यंत टाइम दिलेला आहे. 10 वाजेपर्यंत त्यांनी आपले सगळे जे कार्यक्रम आहेत ते आटपून घ्यायचे आहेत. दुसरी गोष्ट, पावसाळ्याचे दिवस आहेत, बरेचशा मंडळांचं जे लाईटचं कनेक्शन असतंय ते बऱ्याच ठिकाणी ते व्यवस्थित रीतसर MSCBची परमिशन घेऊन लावत नाहीत आणि भविष्यामध्ये ते काय पावसाचे दिवस आहेत तर करंट वगैरे लागण्याची किंवा असं काय दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर त्यांनी त्या हिशोबाने बाबा त्या ठिकाणी आग विझवण्याची यंत्रणा त्या ठिकाणी त्यांनी स्वतःची लावली पाहिजे. त्याचबरोबर असं काय दुर्घटना होणार नाही, कुठं शॉर्ट सर्किट होणार नाही याची देखील प्रत्येकाने या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे. कुठलाही या ठिकाणी कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण होणार नाही, वादविवाद होणार नाही याची सगळ्यांनी काळजी घ्यायची अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना नारायणगाव पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.